नमस्कार, SuKhayu Ayurved आणि पंचकर्म क्लिनिक रत्नागिरीमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आज आपण पाहणार आहोत फक्त औषध उपचार घेऊन सुद्धा आयुर्वेदाने कसा आजार बरा होऊ शकतो ते. ही केस आहे व्यवसायाने रिक्षाचालक असलेल्या पेशंटची. सततचा रिक्षा व्यवसाय, खराब रस्त्यावरून रिक्षा चालवायला लागणे यामुळे त्यांना सायाटिक पेन सुरू झाले. सुरुवातीला त्यांना चालताना पाय भरून येत असत, पाय जड होत असत, असा त्रास सुरू झाला. पण नंतर हा त्रास वाढत गेला. चालताना त्यांना बसायला लागायला लागले, वाकून चालायला लागायला लागले. फक्त आडवे राहिले तरच आराम मिळत असे. कमरेत ठणका लागत होता. या सर्वांचा त्यांच्या रिक्षा व्यवसायावर इतका परिणाम झाला की त्यांना रिक्षा चालवताच येईना. मग ते त्यांच्या भावाच्या रेफरन्सने आपल्या क्लिनिकमध्ये आले. त्यांच्या भावालाही चांगला रिझल्ट मिळाला होता. तिथे आल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना पंचकर्माचा उपाय सुचवला होताच, पण त्यांच्या वैयक्तिक कारणाने ते शक्य नव्हते, म्हणून त्यांनी औषध उपचार सुरू केले. सलग 6 महिने सातत्याने त्यांनी औषधे घेतली आणि सांगितलेले पथ्यही अगदी तंतोतंत पाळले. महिनाभरातच त्यांना औषधांचा गुण दिसायला लागला आणि थोडा थोडा आराम पडत गेला. काही काळानंतर त्यांना चांगलाच फरक दिसू लागला. मग त्यांची औषधे क्रमाक्रमाने थोडी थोडी कमीही करता आली. आता ते उत्तमरित्या बरे झाले आहेत. त्यांनी त्यांचा रिक्षा व्यवसायही पुन्हा एकदा सुरू केला आहे. आता जवळपास 2 वर्षे औषधं बंद करून झाली तरी त्यांना कोणताही त्रास झालेला नाही. या केसमधून आपल्या काय लक्षात आले तर औषधं घेण्याची तयारी आणि औषधावरील विश्वास या गोष्टींनी अवघड केससुद्धा बरी होऊ शकते. फक्त गरज आहे औषधं घेण्याच्या सातत्याचे. म्हणूनच म्हणतात पी हळद आणि हो गोरी असं होत नाही बरं. तुमचं नाव सांगा आणि तुम्हाला काय त्रास होत होता?
पूर्ण नाव सांगायचं ना?
हां, पूर्ण नाव सांगा आणि तुम्हाला काय त्रास होत होता ते सांगा. सांगा.
माझं नाव रमेश गोपाळ बाई, मुक्काम दिवटेवाडी, राजापूर.
हं,
मला कमरेचा पूर्ण त्रास होता. माकडाडाजवळ ते ज्या वेदना व्हायच्या त्या सहन होत नव्हत्या.
हं,
उजव्या साईडचा पाय पूर्ण पोटरीपासून फूट लागत असायची.
हां, तुम्ही व्यवसाय काय करता?
माझा रिक्षा धंदा आहे.
हां, त्याच्यामुळे तुम्हाला त्याच्यात काय फरक वाटत होता? म्हणजे काय त्रास रिक्षा चालवताना वगैरे काय होत होतं?
रिक्षा चालवताना माझा पूर्ण तो उजवा पाय ब्रेकवरती जो लावायचा तो मला लावता येत नव्हता आणि त्यामुळे मला अचानक म्हणजे थोडा व्यवसाय रिक्षा धंदा करताना जो त्रास होत होता.
व्यवसायात तुमच्या करताना त्रास होतो. हां. ठीक आहे, असू दे. त्याच्यानंतर तुम्ही औषधं कशी सुरू केलीत मग?
मी औषधं जवळजवळ 6 महिने घेतली, पूर्ण 6 महिने घेतली. सांगितलेला पथ्यसुद्धा पाळलं होतं.
हं.
त्यामधलं 6 महिने रेग्युलर औषधं घेतली.
हं.
पाठीला शेक द्यायला सांगितलं होतं, ते सुद्धा मी पूर्ण केलं आणि 6 महिन्यानंतर मला पूर्ण विश्रांती वाटली त्या औषधाने.
हं. बरोबर. त्याच्यानंतर तुम्ही तुमचा व्यवसाय सुरू करायला सुरुवात केली?
व्यवसाय करायला सुरुवात केली. त्याच्यानंतर मी रेग्युलर माझ्या रिक्षा धंद्याचा व्यवसाय चालू केला.
अच्छा.
त्रास डिटेलमध्ये सांगा.
आणि जरा त्रास अजून डिटेलमध्ये सांगाल? काय काय होत होतं? कुठे दुखत होतं? कितपत दुखत होतं? हे सगळं सांगा.
माझा जे कमरेच्या भागाजवळ ते माकड हाड म्हणून होतं, तो पूर्ण अगदी पूर्ण वेदना व्हायच्या आणि उजवा पाय पूर्ण खूप पोटरीपासून पूर्ण त्रास होत होता.
हां. हां. हं. हां.
म्हणजे उभा राहिल्यानंतर देखील राहता येत नव्हता, चालताना सुद्धा त्रास होत होता. मग तेव्हा थांबावं लागत असायचं चालताना, पोटरी फूट लागायची.
हां. हां. बरोबर.
बसल्यानंतर सुद्धा 5-10 मिनिटच बसू शकत होतो मी.
म्हणजे झोपायलाच लागायचं.
त्या झोपायलाच लागायचं, पूर्ण विश्रांतीच घ्यावी लागली.
अच्छा. Okay, okay. ठीक आहे. त्याच्यानंतर आता तुम्हाला चांगला रिलीफ मिळतोय आणि तुम्ही रिक्षा वगैरे व्यवस्थित चालवताय.
होय होय, अगदी उत्तम प्रकारे माझा आता तसा कुठल्याही प्रकारचा त्रास नाही.
त्रास नाही.
किती वर्ष झाली त्याला?
आता साधारण औषधं बंद करून किंवा पूर्ण घेऊन किती वर्ष झाली?
औषधं बंद करून जवळजवळ 2.5 वर्ष झाली, काहीही त्रास नाही त्याचा.
आता काहीही त्रास होत नाही त्याचा? ओके. हां.
फोन नंबर 9421140347.